हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या घरी आईंनी मार्केटमधून कुर्ले मासे आणलेले आहेत. हे बघा, या माशांना काळे मासे, शिलोन मासे असेही म्हणतात. तुमच्या घरी काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग रेसिपी सुरुवात करू. सर्वात प्रथम आईनी मच्छी मलाही स्वच्छ साफ करून दिली आणि त्याला मी मीठ लावून कमीत कमी अर्धा तास तरी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी हे असं छानपैकी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. व्यवस्थित असं सगळ्या ठिकाणी मीठ लागेल असं मॅरिनेट करून ठेवावे आणि मग हे अर्धा तास असंच आपण ठेवावं. तर आता चला मी ह्याच्यामध्ये घरचा आगरी मसाला, हळद, कश्मीरी लाल पावडर, लसूण आणि 4 चम्मच तेल असं घेतलेलं आहे. आणि आता ह्या माशांमध्ये मी हे सर्व मसाले ठेवलेले आहे. तुम्ही बघतच असतील मी थोडासा लसूण हा बाजूला काढून ठेवलेला आहे आणि सर्व मसाले आणि लसूण ह्याच्यामध्ये टाकते. ते लसूण मी का बाजूला करून ठेवलेलं आहे हे तुम्हाला पुढे कळणारच आहे. तर हे बघा, मी हे सर्व प्रकारचे मसाले ह्याच्यामध्ये आता व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. पूर्ण माशांना, ह्या कुर्ल्या माशांना हे मीठ लागेल अशा प्रकारे हे पूर्ण मसाले ह्याला मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे व्यवस्थित असं पूर्ण माशांना लागेल असं हा मसाला व्यवस्थित करून ठेवावा आपण. आणि आता त्याच्यानंतर पुन्हा असं व्यवस्थित चारी बाजूने काटेकोरपणे हे सगळं असं व्यवस्थित मसाला ह्याला लावून ठेवावे आपण. आता ह्यामध्ये आपण ना थोडासा आगळसुद्धा ॲड करूया. बघा, अशा प्रकारे मी ह्याच्यात थोडासा हातावरती आगळ ॲड केलेला आहे. माझं हे पहिलं व्लॉग आहे त्याच्यामुळे मी हातावरती हे घेऊन आगळ टाकत आहे. याच्यापुढे मी चांगल्यात चांगल्या करण्याचा प्रयत्न करीन. तर आता हे असं मी आगळ टाकलेलं आहे. आमच्या घरी तर शक्यतोमध्ये ना असं तळलेल्या मच्छीमध्ये ना लिंबूच टाकलं जाते. तुमच्या घरी काय टाकलं जाते ना तळलेल्या मच्छीमध्ये हे मला नक्की सांगा. आणि ह्या तळलेल्या मच्छीमध्ये आगळ चांगलं की लिंबू चांगलं ते पण मला सांगा. तसं मला त्याच्याप्रमाणे पुढच्याप्रमाणे करायला. आता आपण हा गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तव्याची गॅसची फ्लेम आहे ही हाय स्पीडवरतीच ठेवावी. हे जे 4 चम्मच मी तेल घेतलेलं आहे ते मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. पूर्णपणे असं व्यवस्थित चारी बाजूने हे तेल मी फिरवून टाकत आहे. आता बघू शकता तुम्ही गॅसची फ्लेम ही तुम्ही बघूनच शकता हाय स्पीडवरती आहे. आता हे आपलं तेल गरम होत आहे. हे बघा, आता हे तेल गरम झालं की जो आपण थोडासा बाजूला लसूण ठेवलेला तो ह्याच्यामध्ये आपण असा थोडा थोडा टाकायला सुरुवात करायची ते तेल गरम झाल्यावरती. हे बघा, अशा प्रकारे आता आपला तेल गरम व्हायला लागलेलं आहे आणि आपण हा असा लसूण ह्याच्यामध्ये सोडत आहोत.
हा असा असा लसूण व्यवस्थित चला लालसर व्हायला लागला की आपण जे हे कुर्ले मासे जे मसाल्यामध्ये ठेवलेले होते पूर्णपणे असे छानपैकी ते असे हळूहळू तेलामध्ये सोडायचे आहेत. असे हळूहळू व्यवस्थित ह्या तेलामध्ये सोडायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे सोडायचे आहेत. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळ आपण गॅसची फ्लेम आहे ही हाय स्पीडवरच ठेवावी. जर नंतर आपल्याला वाटलं तर आपण कमी जास्तसुद्धा करू शकता. तर तुम्ही सांगावे की आम्ही हाय स्पीडवर ठेवला, आम्ही हाय स्पीडवर ठेवला आणि आमचे सगळे कुर्ले मासे जळाले, तर असे नका करू. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमीही करू शकता, वाढवूही शकता, हे आपल्यावरती आहे. पण सर्वात प्रथम तर माझ्या मते तरी मच्छी टाकण्याच्या अगोदर हाय स्पीडवरतीच गॅस ठेवावा. तर हे बघा, आपले मस्त असे व्यवस्थित मासे फ्राय होत आहेत. हे फ्राय केलेले मासे आहेत ना, खूप छान लागतात. ह्याची भाजीसुद्धा खूप छान लागते. मी पुढच्या फेरी ह्याची भाजी दाखवण्याचा तुम्हाला नक्कीच प्रयत्न करीन. तर ह्या दिवशी जरा तळलेची बघून घ्या कसं काय रेसिपी ती, आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ह्याची भाजी बघायला आवडेल की नाही आवडेल. असे व्यवस्थित असे उलथा पलथा करून व्यवस्थित असे आपण सोलो फ्राय करून घ्यायचे. असे व्यवस्थित असे खरपूस असे हे झाले तळून की हे खायलासुद्धा खूप छान लागतात. हे असे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. हे बघा, असे आपले हे फ्राय होत आहेत मच्छी. असं व्यवस्थित असे उलटून पालथून चारी साईडनं असे फ्राय करून घ्यायचे. नाहीतर मग काय होते, अर्ध्या ठिकाणी मसाला कच्चा राहतो आणि अर्ध्या ठिकाणी मसाला हा भाजलेला जातो, त्याच्यामुळे मग त्याला टेस्टसुद्धा चांगली येत नाही. हे अशा प्रकारे आपण असे हे फ्राय करूया. हे असे असे थोडेसे लालसर दिसायला लागले की हे बघा, हे असे आपण उलथून पालथून गॅसची फ्लेम स्लो करून आपण ह्यांना आता हळूहळू एक साईडला करून घेऊया. एक साईडलाच म्हणजे केला ना का आपण जो तव्यावरती तेल टाकलेला असतो ना तो जरा म्हणजे असा साईडला होतो, म्हणजे जास्त प्रमाणात मग तेल त्याला लागून राहत नाही, म्हणून असं पहिला एक्स्ट्रा साईडला करून ठेवावं. ज्याची त्याची पद्धत प्रत्येकांची वेगळी असते, अशी आमच्या घरी पद्धत आहे. मग असं आपण हे वेगवेगळं करून ठेवलेलं आहे आणि असं डिशवरती टिश्यू पेपर ठेवून असे सारखं तेल व्यवस्थित हे करून आपण असं एका प्लेटमध्ये काढून ठेवायचं आहे. असं हे बघा, हे असं प्रत्येक असं तेल व्यवस्थित करून ना काढून ठेवायचं आहे. हे बघा, बघा कसे छान दिसतात ना, एकदम मस्त खरपूस झालेले हे मासे.
आता आपण पहिला हा जो तवा जो आपण स्टार्टिंगला लसूण टाकलेला तो थोडा थोडा जळलेला असेल म्हणून तो सर्वप्रथम आपण पहिला एक साईडला काढून घेऊया आणि पुन्हा आपण जे तळलेली मच्छी ठेवली त्याच्यामध्ये हा ठेवावा, कारण की आमच्या घरातल्या माणसांना हा असा तळलेला लसूण खायला ना खूप आवडतो, म्हणून हा असा असा व्यवस्थित आपण काढून ठेवायचा. आणि मग आता आपण जे उरलेले मासे आहेत ना ते सुद्धा ह्याच्यात टाकून घेऊया. चला हे बघा असे व्यवस्थित टाकून. आता तुम्ही सांगत असतील की पहिला तर तुम्ही तुमच्या हाताने टाकलेलं आणि आता तुम्ही चिमटाने टाकता, तर काय होते माहिती आहे का, हे असे आपण मसाले टाकतो ना तर हाताला खूप जळण होते. त्याच्यामुळे म्हटलं पहिला हात धुवून घेतला आणि आता चिमट्यानेच टाकते, मग हाताची आग आहे ना ती थांबवत नाही, त्याच्यामुळे हे आता दुसऱ्यांदा मी हे चिमट्याने टाकलेलं आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही टाकायचा प्रयत्न करा. हे बघा आता आपले हे व्यवस्थित होत आहेत. हे बघा आणि आता हे बघा हे एक साईडून झालेले आहेत. असे आपण हे अलटून पलटून व्यवस्थित असे फ्राय करून घ्यावे. जसं तुम्हाला गॅसची फ्लेम हाय स्लो जशी लागेल तशी तुम्ही करून घेत जावा तुमच्या ह्याप्रमाणे. हे बघा हा माझा पहिलाच व्लॉग आहे म्हणून तवा बघून काही अशी कमेंट करू नका. जसे जसे होत जाईल तसं तसे मी वस्तू घेण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. हे बघा असे हे व्यवस्थित असे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. एकदम मस्त असे फ्राय होत आहेत. हे सुद्धा असेच आपल्याला असे उलटून पालटून फ्राय करून घ्यायचे. म्हणजे आपण एक साईडून असे फ्राय करून घेतले ना का आपण ज्या साईडून कटिंग करतो ना त्या साईडला कधी कधी मसाला असा कच्चाच राहतो. म्हणजे मच्छीचे असे पोटा साईडचे भाग असतात ना त्या साईडला आपण जर असं हे नाही केलं ना तर मग तो भाग आहे ना कच्चाच राहतो. हे बघा हे अशा प्रकारे जर आपण मासे ठेवले ना ते चारही साईडनं मासे आहेत ना आपले व्यवस्थित म्हणजे तळले जातात आणि मग आपल्याला कुठल्या ठिकाणी मसाला कच्चासुद्धा लागत नाही. हे असं होते, टाकलं की असं खाली पडते. हे बघा आणि हे मासे टाकताना जरा म्हणजे शक्यतो लांबच राहायचं, म्हणजे तेल उडण्याची पण शक्यता असते. असं व्यवस्थित असं हे बघा व्यवस्थित आपलं असं चारी साईडने मच्छी अशी बघा कशी फ्राय होत आहे. आता बघा हे बघा कशी मस्त फ्राय होत आहे, दिसते की नाही छान. मग हे बघा असं व्यवस्थित आपल्याला जसं जमेल, आपल्याला जिथे वाटेल जिथला भाग आपल्याला वाटणार नाही की आपला म्हणजे असा ब्राऊन कलर झालेला आहे तो साईड आपण हळूहळू असा हे करून फ्राय करून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे मी फ्राय करून घेतलेला आहे. आणि जसंच पहिल्या टायमाला असं वरती करून मच्छी ठेवलेले तसंच ठेवावे, गॅस बंद करावा. आणि हे बघा आणि आपलं असं हे तेल आहे ना हे पूर्ण हे जाते. हे बघा पूर्ण असं व्यवस्थित एका प्लेटमध्ये ही मच्छी आहे ती काढून घ्यायची व्यवस्थित असे तेल व्यवस्थित हे करून करून. हे बघा असे एक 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 आपण आपल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे बघा आता बघूच शकता तुम्ही कसे मच्छी फ्राय झालेली आहे. जर आवडले असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब.